राजस्थानच्या जयपूरला सुद्धा चांगलंच झोडपल्याचं दिसतंय. जयपूरमध्ये ही दिल्लीसारख्या घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झालाय. इमारतीच्या तळघरामध्ये पावसाचं पाणी तुंबलं होतं आणि या तुंबलेल्या पाण्यात बुडून तीन तरुणांचा मृत्यू झालाय. आजही संपूर्ण जयपूरला तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. अनेक ठिकाणी रस्ते खचले तर अनेक ठिकाणी वाहनं अडकली आहेत. जयपूर विमानतळावर तलावाचं स्वरूप दिसून येत आहे. तर हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा मुसळधारा सध्या कोसळत आहेत. हिमाचल प्रदेशामधल्या मंडीमध्ये सध्या मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळतोय. पंचवक्र महादेव मंदिर हे देखील पाण्याखाली गेलंय. तर व्यास नदी धोक्याच्या पातळीकडे प्रवास करते. व्यास नदीनं उग्र स्वरूप आणि उग्र रूप धारण केलंय. पांडोह धरणाचे तीन दरवाजे देखील या सर्व पार्श्वभूमीवरती उघडण्यात आले आहेत. तर देशात पावसानं हाहाकार माजवलाय. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत सर्वत्र पावसानं धुमाकूळ घातलाय. हिमाचल प्रदेशमध्ये पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. मुसळधार पावसामुळे पर्वती नदीच्या किनाऱ्यावर वसलेली इमारत ही पत्त्यासारखी कोसळली. ही कोसळलेली इमारत तीन मजल्याची होती आणि त्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. मनाचा थरकाप उडवणारा हा संपूर्ण प्रकार आहे, ही संपूर्ण घटना आहे.
शंकर खत्म अंकल, सब्जी मंडी खत्म, सारा गया, देख लो आप अब घर से ही। खत्म रहे गई सब्जी मंडी। अब चलो पीछे चलो अब।
तर आता शिमल्यात सुद्धा मध्यरात्रीपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. रात्रीपासून सुरू झालेल्या पावसामुळे काही ठिकाणी डोंगराचा काही भाग खचल्याचं समोर आलंय. त्यामुळे वाहतुकीला मोठा फटका बसलाय. काही ठिकाणी वाहतूकही बंद असल्याची माहिती मिळतेय. दरम्यान या ठिकाणी आता बचाव कार्य सध्या सुरू आहे. हिमाचल प्रदेशातील सिमला, मंडी आणि कुलूमध्ये ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आतापर्यंत तीस जण या वेगवेगळ्या घटनांमध्ये बेपत्ता असल्याची माहिती हाती आली आहे. तर शिमल्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे आणि त्याचा परिणाम जनजीवनावरती झालाय. संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालाय. पावसामुळे डोंगराचा काही भाग खचलाय. खरं तर दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत सर्वच ठिकाणी पावसाचा कहर पाहायला मिळतोय. शिमल्याला सुद्धा मुसळधार पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. या पावसाचा फटका इतका आहे की वीज पुरवठा देखील खंडित झालेला आहे. त्यामुळे लोकवस्त्यांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागतंय.
सध्या डोंगराचा काही भाग खचल्यामुळे वाहतुकीसाठी सुद्धा खोळंबा निर्माण झालाय. वाहतूक सेवा बंद झाली आहे. वाहतुकीला त्याचा फटका बसलाय आणि त्यामुळे दळणवळणाचं साधन इथल्या लोकांचं, स्थानिक लोकांचं कुठेतरी बंद झाल्याची चिन्ह आहेत. आपण ही दृश्य पाहतोय. पाण्याचा वेग इतका आहे, पाण्याचा प्रवाहाचा जोर इतका आहे की एनडीआरएफ आणि इतर स्थानिक प्रशासन, स्थानिक पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज झालेलं आहे. कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज आहे. त्याचबरोबर एनडीआरएफची टीम देखील तैनात करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे वीज पुरवठा संपूर्णतः खंडित झालाय. तर उत्तराखंडच्या केदारनाथमध्ये बुधवारी रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचं वृत्त हाती आलं. यात बरेचसे भाविक हे अडकले असून त्यांची सुटका करण्यात येते. या ढगफुटीमुळे मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. केदारनाथ धामजवळ ढगफुटीमुळे मंदाकिनी नदीला सुद्धा भीषण पूर आलाय. केदारनाथ धाम त्याचबरोबर गौरीकुंडापर्यंतचा हा जो रस्ता आहे इथे भाविकांचा मोठ्या प्रमाणात गोंधळ उडालेला आहे. भाविकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुसळधार पावसामुळे डेहराडूनच्या काही भागामध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण झाली आहे.
कल देर रात्रि को भारी बारिश के बाद जो केदारनाथ हाईवे है, कई जगह उसको भारी नुकसान पहुंचा है। अभी देख सकते हैं आप, अभी मौके पर मौजूद हैं और यहाँ पर लगभग पच्चीस से तीस मीटर का जो हिस्सा है वो ढह चुका है और मंदाकिनी नदी में समा चुका है। अब यहाँ पे किसी तरीके से बिल्कुल यहाँ पे अब दो से ढाई मीटर का हिस्सा बचा हुआ है, जिससे यहाँ पर वाहनों की आवाजाही हो रही है। और यही स्थिति अभी हम रास्ते में मौजूद है, यही स्थिति सोनप्रयाग से आगे गौरीकुंड की भी है और ऐसी स्थिति वहाँ पर भी है। लगातार आपको न्यूज़ एटीन के जरिए अपडेट मिलता रहेगा, लगातार हम आपको दिखाएंगे क्या स्थिति वहाँ पर है। लेकिन फिलहाल जो स्थिति है यहाँ पर वाहनों की आवाजाही अभी जारी है, लेकिन केदारनाथ यात्रा को स्थगित कर दिया गया है फिलहाल के लिए।
तर पुढे आपण जातोय केरळमध्ये. केरळच्या वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनाच्या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत दोनशे सेहेचाळीस जणांना आपला जीव गमवावा लागलाय. केरळमध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलं असून वायनाड जिल्ह्यातील मेप्पाडी या भागामध्ये भूस्खलनाची दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत दोनशे सेहेचाळीस लोकांचा मृत्यू झाला असून अनेक लोक हे जखमी आहेत. तसंच अद्यापही अनेक जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती वर्तवली जाते. चुरुलमला, अट्टामला, नुलपुझा त्याचबरोबर मुंडकाई या गावांना सर्वात जास्त फटका बसलाय. लष्करानं रात्री उशिरापर्यंत एक हजाराहून जास्त लोकांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढलं. चुरुलमला या गावामधील अनेक लोक ही झोपेमध्ये असताना डोंगरातून आलेल्या ढिगाऱ्याखाली ते गाडले गेले. पहाटेच्या वेळेस ही संपूर्ण घटना घडली, त्यामुळे गावकऱ्यांना पळण्याची देखील संधी मिळाली नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली आहे अशी माहिती सध्या अधिकारी देत आहेत. तर भूस्खलनाच्या घटनेमध्ये मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख आणि जखमींना पन्नास हजारांची मदत देण्यात येणार असल्याची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आली आहे.